नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या वड्या. त्याच्यासाठी एक मोठी वाटी मी तीळ घेतलेत कच्चे, एक मोठी वाटी गूळ घेतलाय, अर्धी वाटी शेंगदाणे कच्चे घेतलेत, ही वेलची पावडर आहे आणि हे तूप आहे. तर चला आता आपण वडीला वडी करायला सुरुवात करू. घेतले आणि आता गॅस चालू केलाय. कढई थोडीशी गरम झाली की आपण पहिला शेंगदाणे भाजून घ्यायचे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे टाकायचे. आणि हे छान खरपूस मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे. बघा आपले शेंगदाणे छान असे खरपूस आणि खमंग भाजलेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तीळ भाजून घ्यायचे. हे पण मीडियम गॅसवरतीच खमंग चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा तीळ पण छान खमंग असे खुसखुशीत भाजलेत आणि चटचट आवाज येतोय, तुम्हाला पण आवाज येत असेल. तीळ आणि शेंगदाणे छान खमंग भाजले ना, वडीला पण छान खमंग अशी चव येते. आणि आता आपले तीळ भाजून तयार आहेत. आपण गॅस बंद करूया आणि हे एका ताटात काढून घ्यायचे. आपण तीळ आणि शेंगदाणे थंड व्हायला ठेवलेले. बघा इकडे आपले तीळ आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत पूर्ण, आणि शेंगदाण्यांची मी ही साल काढून पाकडून घेतलेले आहेत. तर आता आपण तीळ बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन. खूप ज खूप बारीक असे वाटायचे नाही आहेत, थोडेसे जाडसर ठेवायचे तीळ आपल्याला.
हे बघा, अशा प्रकारे मी खूप बारीकही नाही, मीडियम मीडियम साईज असे वाटलेले आहेत. मधून मधून थोडेसे तीळ दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे वाटून घ्यायचे आणि हे एका आपण भांड्यात काढून घ्यायचे. आणि आता अशाच पद्धतीने शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे. हे बघा, हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडासा जाडसरच मी केलेला आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. मध्ये मध्ये थोडेसे बारीक शेंगदाणे राहिले पाहिजेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. आणि आता हे पण आता आपण ह्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण सगळं एकत्र करायचं आहे व्यवस्थित. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे बघा, कढई आता गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण ना एक मोठा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झाले, आता आपण ह्याच्यामध्ये हा एक वाटी गूळ टाकायचा आहे. दोन चमचे पाणी टाकायचे वरून आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस मिडियम आचेवरच ठेवायचा आहे, खूप मोठा करायचा नाही आहे. आणि पूर्ण त्या तुपामध्ये आपण गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ आपला छान वितळला आहे. हे बघा, पूर्ण पातळ झाला आहे गूळ आणि छान असा फेस पण आला आहे. अजून एक दोन मिनिटांसाठी आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे आत्ता जे मिक्स मिश्रण केलं होतं ना आपण, ते टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे गुळा गुळामध्ये. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे गुळामध्ये पूर्ण आपण शेंगदाणे आणि तिळाचं कूट बा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि छान दोन मिनिटांसाठी हलवायचं आहे, म्हणजे शेंगदाणे आणि तीळ जे आहे ना ते जरा छान खुसखुशीत होईल आणि वडी वडी पण आपली खुसखुशीत अशी होईल. आणि आता हे बघा, हे घट्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण ना तूप लावलेलं ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि हे बघा, हे बघा अशा प्रकारे ताटाला पूर्ण ह्या फुलपात्राच्या साहाय्याने मी थापून घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणतंही चपट्या आकाराचं भांडं असेल त्याच्याने तुम्ही थापून घेऊ शकता. आणि हे मिश्रण छान असं ताटाला थापून झालेलं आहे. आणि आता वरून थोडेसे आपण पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे. बघा अशा प्रकारे. आणि वरून थोडंसं अजून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पिस्त्याचे काप छान असे वडीला चिटकून राहतील. आणि हे एक दहा मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवा. हे बघा अशा प्रकारे आपलं हे वडीचं मिश्रण कोमट झालेलं आहे. आता आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप थंड झा थंड केलं आणि वड्या पाडल्या तर वड्या छान पडणार नाहीत, म्हणून कोमट असताना वड्या पाडून घ्यायच्यात अगोदर. हे बघा छान वड्या कट होत आहेत. हे बघा किती सुंदर अशा वड्या पडत आहेत. आणि ह्या वड्या थंड झाल्या की डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि ह्या दोन ते तीन महिने छान टिकतात, वास वगैरे अजिबात येत नाही आणि चव त्याची एकदम आहे अशी राहते. हे बघा हे बघा कुठंसुद्धा वडी अजिबात तुटत नाही आहे. छान अशा वड्या पडत आहेत. म्हणून कोमट असतानाच वड्या कापून घ्यायच्या, खूप थंड होऊ द्यायचे नाहीत. अशा सगळ्या बाजूने वडी रिकामी करून घ्यायचे आणि मग उचलायचे, म्हणजे छान अशी वडी आपली निघते. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर झाली ही वडी आणि तुपामुळे किती शायनिंगसुद्धा आलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ही वडी. हे बघा. आणि आता आपण अशा सगळ्या वड्या काढून घेऊया. हे बघा आता मी तुम्हाला ह्यातली एक वडी तोडून दाखवते. हे बघा अशी छान अशी लगेच तुटते पटकन आणि खुसखुशीत झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. हे बघा आपल्या मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप खमंग आणि खुसखुशीत होतात. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.